शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साठाव्या जन्मदिनाचं औचित्य साधून राज्यातील कीर्तनकारांसाठी पाच लाख रुपयांची अपघाती विमा योजना सुरू करत असल्याची माहिती धर्मवीर आध्यात्मिक शिवसेना प्रमुख अक्षय महाराज भोसले यांनी दिली. शिवसेनेचे नेते खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय, आध्यात्मिक क्षेत्रात केलेलं कार्य याविषयी जनजागृत करण्याच्या दृष्टीनं शिवसेनेचे धर्मवीर नावाचं मुखपत्र सुरू करणार असल्याचं अक्षय महाराज भोसले यांनी सांगितलंय. राज्यातील सुमारे साठ हजार विद्यार्थ्यांना आध्यात्मिक शिक्षण देणार, राज्यातील सहा हजार मंदिरात प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला कीर्तन सेवा, राज्यातील चोवीस हजार गावातील प्रत्येकी दोन भजनी मंडळास भजनी साहित्य तसेच राज्यस्तरीय भजन स्पर्धा आयोजित करणार असल्याचं देखील ते म्हणाले. या सर्व उपक्रमाचा शुभारंभ उद्या नऊ फेब्रुवारी रोजी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज खरं तर पंढरपूर या क्षेत्रात उद्घोषणा करताना मला मनस्वी आनंद वाटतोय. महाराष्ट्राचे लोकनेते, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस अनुषंगाने हिरक सेवा वर्ष तपपूर्ती जो काही हिरक वर्षाची संपूर्ण वर्षभराचा जो काही कालावधी आहे तो कालावधी आध्यात्मिक क्षेत्राच्या अनुषंगाने साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये जवळपास दहा सूत्री कार्यक्रम याच्यामध्ये आहे. प्रामुख्याने याच्यामध्ये महाराष्ट्रातील सकल कीर्तनकारांचा, हजारो कीर्तनकारांचा आपण रुपये पाच लक्ष रुपयांचा अपघाती विमा काढून देणार आहोत. साठ हजार विद्यार्थ्यांपेक्षा आपण त्या विद्यार्थ्यांना एक हजार कीर्तनकारांच्या माध्यमातून पारंपरिक, आध्यात्मिक, ऐतिहासिक शिक्षण त्यांना ऑनलाईन ई प्रणालीद्वारे आपण देणार आहोत. दुसरं जे आहे ते अर्थात श्री एकनाथ राज्यस्तरीय भजन स्पर्धा मोठ्या प्रमाणात राज्यातल्या जवळपास तेवीस हजार गावांमधून यामध्ये लोक सहभागी होणार आहेत. आणि विशेषत्वानं ही सगळी माहिती मग त्याच्यामध्ये शासकीय योजना असतील, शिवसेना पक्षाची उद्दिष्ट असतील, ध्येय धोरणं असतील, अंतर्गत कार्यक्रम असतील आणि आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे जे काही कार्यक्रम असतील याचं एक सगळं लिखित स्वरूपातलं एक डाटा सगळ्यांना उपलब्ध व्हावा या अनुषंगानं धर्मवीर नावाचं मासिक लोकांच्या सेवेत दाखल होत आहे. या अनुषंगानं जवळपास दहा उपक्रम जे की जसं आपण मागे पाहिलं असेल की वारकऱ्यांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा, अर्थात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादा मुख्यमंत्र्यांनी पाहिला की त्याच्या कपाळाला गंध आहे, हिंदुत्वाचं सगळं रक्षण करणारा, धर्माविषयी एक आत्मीयता असणारा असा लोकनेता याचा वाढदिवस हा आध्यात्मिक क्षेत्राच्या अनुषंगानं श्री एकनाथ हिरक आध्यात्मिक सेवा वर्ष म्हणून आम्ही साजरा करतोय. त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्र लवकरच या सगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी होत साहेबांना मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देईल.
आत्ता तुम्ही बोलताना उपमुख्यमंत्र्याऐवजी मुख्यमंत्री म्हणला. खरं तर त्यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना असेल, महिलांना एस टीची सवलत असेल किंवा आता हा काढलेला उपक्रम, एक चांगले चांगले उपक्रम काढले, मात्र परत त्यांना संधी मुख्यमंत्री पदाची मिळाली नाही, मात्र तोंडातून नाव जात नाही.
जी
वारकरी संप्रदायामध्ये काय भावना आहे सध्या की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही?
आता बघा, शेवटी सत्तेची काही समीकरणं असतात, त्यामुळे आता ते कुणाला मिळालंय कोणाला याची चर्चा करण्यात काही मला जास्त रस वाटत नाही. पण आजही तुम्ही सर्वसामान्य वारकऱ्याला विचारलं की बाबा तुम्ही कुठल्या मुख्यमंत्र्यांविषयी तुम्हाला अधिक प्रेम आहे, तर पहिलं नाव येतं ते अर्थात एकनाथजी शिंदे साहेबांचं. आमच्या तोंडात बसलं ते, कारण की इतके वर्ष पंढरपूरची वारी होते, पण वारीच्या आधी चार दिवस जावं, वारकऱ्यांची विचारपूस करावी, त्यांना काय लागतंय काय नको आहे, किंवा लाडक्या बहिणी असतील, म्हणजे जे काही आहे या सगळ्याचं जर मुख्य चेहरा कोणाचा होता या सगळ्या निवडणुकीमध्ये, आपल्याला कुठल्याही वादात जायचं नाही आहे. पण सर आपण प्रश्न विचारला म्हणून की आजही लोकांच्या मनामध्ये मुख्यमंत्री म्हणून जर आपला माणूस कोणी जवळचा वाटतो तर ते एकनाथ शिंदे साहेब वाटतात. त्यामुळे आपसुक आमच्या मुखामध्ये
परत एकदा आषाढीच्या महापूजेला एकनाथ शिंदेनी यावं असं तुम्हाला वाटतंय का?
आता याविषयी सध्या तरी मी बोलणं टाळेन, पण सर्वसामान्य वारकऱ्यांची इच्छा तीच आहे.
शिवसेनेचं मुखपत्र धर्मवीर असणार आहे का?
मुळात धर्मवीर ही आमच्या संपूर्ण शिवसेना पक्षाची प्रेरणा आहे. स्वतः म्हणजे अर्थात ते क्षेत्र धर्मवीर संभाजी महाराजांपासूनची जी प्रेरणा असेल, साक्षात गुरुवर्य दिघे साहेबांच्या अनुषंगाची असेल, पण धर्मासाठी सतत वीरतेनं तळमळीनं काहीतरी करणारं व्यक्तिमत्व म्हणजे धर्मवीर. आणि मुख्यमंत्री मोदी यांनी, शिवसेना मुख्यनेत्यांनी जी काही आपली भूमिका मधल्या काळात मांडली आहे किंवा जो काही सगळं महाराष्ट्राने जी दिशा पाहिली आहे त्या अनुषंगाने या सगळ्याचं कुठेतरी एक डॉक्युमेंट झालं पाहिजे, लोकांपर्यंत ते तळागाळात गेलं पाहिजे, ते लिखित स्वरूपात असलं पाहिजे. या अनुषंगानं आदरणीय साहेबांनी तथा शिवसेना पक्षाने आणि शासनाच्या सगळ्या योजना असतील, मग केंद्र असेल, महाराष्ट्र असेल आणि शिवसेना पक्षाची सगळी पक्षात्मक अनुषंगानं संघटनात्मक भूमिका या अनुषंगानं शिवसेना आध्यात्मिक सेना त्यात एक मुखपत्र म्हणून पहिलं पाऊल टाकते. त्या अनुषंगानं धर्मवीर नावाचं मासिक पत्र आपल्या सगळ्यांपर्यंत येईल. येत्या काळात त्याला जर उत्स्फूर्त प्रतिसाद निश्चित मिळेलच, तर दुमत नाही, पण ते मासिकचं पाक्षिक, साप्ताहिक आणि तदनंतर मग ते दैनिकावरती निश्चित येईल याची खात्री वाटते.
संत तुकाराम महाराजांच्या वंशजांनी दुर्दैवाने ते आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि त्याचं कारण वेगवेगळी कारणं येत आहेत. तर महाराष्ट्रातले जे पन्नास साधू संत होऊन गेले त्यांच्या वंशजांच्या पाठी सरकारने खंबीरपणे उभं राहणं या, या यामुळे पुढे आलेलं आहे. तर आपण काय आव्हान कराल, काही सरकारला सांगा?
खरं तर सरकार हे विद्यमान सरकार आणि स्वतः मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे संतांच्या पाठीशी कायमच आहेत. काल जो काही प्रकार घडला तो अत्यंत दुर्दैवी दुर्दैवी आहे आणि खरं तर कुठेतरी आमच्या मनात देखील ती खंत आहे. कदाचित एखाद्या वेळी जर आमच्याशी संपर्क झाला असता, आम्ही तसं नित्य संपर्कात होतो, दोन दिवसापूर्वी माझं महाराजांशी बोलणं देखील झालं होतं, पण या सगळ्या संवादात कुठेच असा काही विषय मांडण्यात नाही आला किंवा त्यांच्याकडून देखील सांगण्यात आलं नाही. कदाचित ते जर आम्हाला आधी कळालं असतं तर यात आपल्याला निश्चित मदत करता आली असती, काहीतरी मार्ग करता आला असता आणि यापुढे अशी कधी घटना घडणार नाही याकरता मात्र आम्ही पूर्णतः कटिबद्ध आहोत. असं कधी कोणाला वाटलं तर ते निश्चित आमच्याशी थेट संपर्क करू शकतात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.